नमस्कार, सर्व माहितीचा भांडार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण सातारा डोंगरावर जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता, एवढी मोठी डोंगराची रांग आहे आणि इथं वरती मंदिर आहे, तिथं आपण जाणार आहोत हळूहळू.
तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व माहितींचा भंडार. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एका नवीन ठिकाणी आलेलो आहोत आणि हे ठिकाण म्हणजे अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं सातारा डोंगर. या सातारा डोंगरावरती महाराष्ट्राचे कुलदैवत मार्तंड भैरव खंडोबा महाराज यांचं देवस्थान आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण चाललोय. असा रस्त्यावरती जाण्यासाठी. मित्रांनो, क्षमा असावी, चालताना दम लागल्यावर थोडा आवाजात फॉल्ट येत असला तर मी आपली क्षमा मागतो. आणि आपला व्हिडिओ आवडलाच तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा, जेणेकरून आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. मित्रांनो, आता आपण ह्या ठिकाणी आलो आहोत. तर ह्या ठिकाणी महाराष्ट्राचे कुलदैवत मार्तंड भैरव खंडोबाराय यांचं देवस्थान आहे. तर ह्या प्रकारे याच प्रकारे जसं ह्या ठिकाणी देवस्थान आहे तसंच ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता समोर गर्दनी डोंगर आहे. या सह्याद्रीच्या रांगेतच आहे हे डोंगर. आणि तसंच आपण बघू शकता सरळ इथून सह्याद्री सह्याद्रीच्या डोंगरांच्या रांगेमध्ये समोर गर्दनीचा डोंगर दिसत आहे. गर्दनीचा डोंगर दिसत आहे. त्या ठिकाणी देवीचं देवस्थान आहे. देवीचं देवस्थान आहे, गर्दनीची देवी असं म्हणून त्या देवीची ओळख आहे. तर आज आपण ह्या मंदिराबाबत काय माहिती भेटते त्या माहिती ती माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ह्या ठिकाणाबद्दल, ह्या ठिकाणाचा इतिहास आणि ह्या ठिकाणा मागची पार्श्वभूमी सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.
आपल्या महाराष्ट्रात कुळस्वामी खंडेरायाची पाचवी गादी कडेपठारगड जेजुरी आणि कडेपठारगड जेजुरीमधून आपल्या अकोले तालुक्याचे पालखी देवाला कडेपठारला जाते. ज्या वेळेला अकोला तालुक्याची पालखी लागल माही पौर्णिमेला, तिथून मर वलमाची काठी संगमनेर तालुक्याची जेजूरगडाला कडेपठारला लागल. तिथून आपल्या अकोला तालुक्याला पालखीचा मान, संगमनेर तालुक्याला काठीचा मान. तिथून ही सेवा करीत असताना जे भाविक पूर्वी होऊन गेलेली त्यांनी अकोले तालुक्यामध्ये हा सातारगड डोंगर, साताऱ्याचे ब्राह्मण होते, त्या अकोल्यामध्ये मामलेदार म्हणून त्यांची बदली होती. त्यांनी हा सातारा डोंगर पूर्वी खरेदी घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्यांना गेल्यानंतर त्यांनी तो हा सातारगड डोंगर आ वैद्य सुगावच्या पाच माणसांना साठ एकर दिला व रेडेच्या काही माणसांना पंचावन्न एकर दिला. असं हे रानक्षेत्र त्यांनी मालकी हक्काचं यांना विकलं. आणि हे देव त्यांना कडेपठारगड जेजुरीचे खंडेराया प्रसन्न झाल्यावर ते देवाला गेले खंडेरायाला माही पौर्णिमेला. ज्या वेळेला अकोला तालुक्याचा देव संगमनेरची काठी आणि अकोल्याची पालखी जेजुरीला गेली, त्यावेळेला हे सातारचे ब्राह्मण मामलेदार असताना ते देवाला गेले होते. तिथं त्यांना असं वाटलं का आपल्या सातारा डोंगरावर खंडेरायाचं स्थान बांधावा. मग रेडे सुगाव या पंचकृषीत अकोले तालुक्यातून जे भाविकांनी सहकार्य करून हे सातारगडाचं मंदिर उभं केलं. आणि मग सातारा डोंगरावर पूर्वी काय मूर्तिकार नव्हती, तर त्यांनी साध्या पद्धतीने एक मूर्त खंडेरायाची म्हणून या सातारगडावर बसवली. याला जवळजवळ आत्ता शंभराला वर आयुष्य होऊन गेलं. तिथून मग हे परंपरा माही पौर्णिमा रेडे गावातून काठी, सुगाव गावातून काठी, माही पौर्णिमेची यात्रा भरून चंपाषष्ठीचा जन्मदिन देवाचा साजरं करून असं हे आत्तापर्यंत चालवलं. त्याच्यानंतर जी देवाची सेवा दर रविवार दिवसाला किंवा पौर्णिमेला जी काही भाविक भक्तांनी चालू केलं, तर त्या भक्तांचं नामस्मरण करतो, नाव घेतो. माधव गणपत पांडे, सखाराम नाना वैद्य, बाळासाहेब जयराम देशमुख आणि अशोक पांडे, भागवत पांडे, बबन पांडे यांनी ह्या देवाची सेवा करायची सुरुवात केली. तर ही आजपर्यंत नियमाप्रमाणे आजच्या रविवारला नऊ अकरा पंचवीस या सालापर्यंत, आज वार रविवार, आजपर्यंत पन्नास वर्षापासून ही आरती नियमाप्रमाणे दर रविवार आणि दर पौर्णिमेला चालू आहे. पौर्णिमेला काही भाविक भक्तांना असं वाटतं का आपण महाप्रसाद करावा, तर इच्छा दानाप्रमाणे महाप्रसाद करतात. पंचवीस तीस पन्नास शंभर माणसं जमून त्यांना महाप्रसादाची वाटप होती. अशी ही सातारगडाची माहिती. तालुका अकोले, पंचक्रोशीतलं कुलदैवत सातारगड श्री मल्हार मार्तंड खंडेराया. मी सांगणार सांगितलेली सखाराम वैद्य हा पन्नास वर्षे देवाची सेवा करून जेवढी माहिती आहे तेवढी तोडकी मोडकी आपल्यासमोर सादर केली. सदा आनंदाचा येळकोट.
येळकोट, येळकोट.